श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यातल्या 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचं 137 कोटी अनुदान जमा. तुळजाभवानीच्या शिखराला मिळणार सोन्याची झळाळी आणि यंत्रणांनी सतर्क राहून संभाव्य पाणी टंचाईवर मात करण्याचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचे निर्देश.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात अवेळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 1,06,587 शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत 137 कोटी 77 लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांनी कागदपत्र पोर्टलवर सादर केली नसल्यामुळे आणि ई-केवायसी पूर्ण न झाल्यानं अनुदान वितरित होणं बाकी आहे. त्यामुळे बाधित शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातल्या 2,37,521 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 47 कोटी 50 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. बिहारमधल्या भागलपूर इथून पंतप्रधानांच्या हस्ते या हप्त्याचं ऑनलाईन वितरण करण्यात आलं. तुळजापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्रात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नळदुर्ग इथं 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या आणि इतर आरोग्य संस्थांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या हस्ते झालं. नागरिकांना विविध आरोग्यविषयक सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी शासन आरोग्य सेवांचं बळकटीकरण करत असल्याचं ते यावेळी म्हणाले. तुळजापूर या श्री तुळजाभवानी देवीच्या श्रीक्षेत्र असलेल्या ठिकाणी रुग्णांच्या सुविधेसाठी लवकरच कॅशलेस मल्टीस्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात येईल. त्या ठिकाणी रुग्ण आणि नातेवाईकांना मोफत भोजन तसंच सर्व उपचार देखील मोफत केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बेंबळी इथल्या ग्रामीण रुग्णालयाचं आणि 6 ठिकाणी बांधण्यात आलेल्या ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिटचं उद्घाटन आणि जिल्हा प्रशिक्षण संघ आणि औषध भांडारगृह बांधकामाचं भूमिपूजनही पालकमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. कळंब आगारात दाखल झालेल्या 10 नवीन लालपरी बसचं लोकार्पण पालकमंत्री सरनाईक यांच्या हस्ते झालं. प्रवाशांच्या मागणीनुसार कळंब ते अक्कलकोट ही नवीन बससेवा सुरू करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मातेचं शिखर सोन्यानं मढवण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक, स्थानिक व्यापारी आणि पुजारी बांधवांचं सहकार्य महत्त्वाचं असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितलं. याबाबतच्या सूचना अथवा शंका मंदिर समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकाऱ्यांकडे लिखित स्वरूपात देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. हे शिखर 6 महिन्यांच्या आत पूर्ण होईल असा विश्वास पुरातत्व विभागानं व्यक्त केला. धाराशिव जिल्ह्यात चालू वर्षाच्या उन्हाळ्यात उद्भवणाऱ्या संभाव्य टंचाईवर मात करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी सतर्क राहून काम करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी दिले आहेत. संभाव्य पाणी टंचाई आणि चारा टंचाई संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. विहिरींमधला गाळ काढण्याचं तसंच नादुरुस्त असलेल्या विंधन विहिरी दुरुस्तीची कामं तातडीनं हाती घ्यावीत. संबंधित यंत्रणांनी एकत्र बसून भूजल पातळीत तसंच पाणीसाठ्यात वाढ करण्यासाठी कृती आराखडा तयार करून आवश्यक उपाययोजना कराव्यात आदी सूचना त्यांनी दिल्या. वर्ष 2024 मध्ये जिल्ह्यात एकूण सरासरी 120% पाऊस झाला. सीना कोळेगाव या मोठ्या प्रकल्पात सध्या 57%, 17 मध्यम प्रकल्पात 52% आणि 208 लघु प्रकल्पात 40% पाणीसाठा आहे. जिल्ह्यातल्या ग्रामीण आणि नागरी भागात 1 एप्रिल ते 31 जून 2025 पर्यंत संभाव्य पाणी टंचाई कृती आराखडा तयार करण्यात आला असून 9 विविध प्रकारच्या उपाययोजना प्रस्तावित करण्यात आल्या आहेत.
आगामी काळात धाराशिव जिल्ह्यात अपारंपरिक ऊर्जा, टेक्निकल टेक्स्टाईल उत्पादन, कृषीपूरक उद्योग त्यासोबतच पर्यटन वाढीला मोठा वाव मिळणार आहे. स्थानिक युवकांना जिल्ह्यातच हक्काच्या रोजगार संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी तुळजापूर इथल्या तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालयात कौशल्य विकास विद्यापीठ सुरू करण्याचा निर्णय घेतला असून पुणे इथल्या जगप्रसिद्ध सिम्बॉयसिस कौशल्य आणि व्यावसायिक विद्यापीठाकडून त्यासाठी तांत्रिक सहकार्य घेण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. त्यानुसार तुळजाभवानी मंदिर समितीनं सिम्बॉयसिस कौशल्य विकास विद्यापीठासोबत तांत्रिक सहकार्य कराराची प्रक्रिया पूर्ण केली असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. मुख्यमंत्र्यांचा 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रम सार्वजनिक बांधकाम विभागानं जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिले. यासंदर्भातल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणतीही तडजोड न करता कामं गुणवत्तापूर्ण आणि वेळेत पूर्ण करावी, कंत्राटदारांकडून योग्य प्रकारे कामं करून घेतली जावीत असे निर्देश त्यांनी दिले. धाराशिव इथं छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शिवजयंतीनिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार कैलास पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यावेळी उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.